महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या प्रारूप विकास आराखड्याला राज्य सरकारने जवळपास 1865 कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर या कामाला जे आहे ते आता खऱ्या अर्थानं वेग देखील येतोय. या विकास आराखड्यामध्ये जो प्रस्तावित छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानी माता जी भवानी तलवार देते तो ते शिल्प जे आहे जवळपास 108 फूट उंचीचं शिल्प जे आहे ते या रामदरा तलाव परिसरात साकारण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर हा भव्य असा तलाव आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि याच परिसरामध्ये जे आहे ते शिल्प जे आहे ते प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. माझ्या बाजूला हा जो आपण डोंगर पाहतोय या ठिकाणी ते शिल्प जे आहे ते साकारण्यात येणार आहे. या संपूर्ण परिसराची मंदिर संस्थांचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पाहणी देखील करतायत. आपण नेमकं जाणून घेऊया कशा पद्धतीने हे शिल्प असणार आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने हे शिल्पाची रचना असेल, आज पाहणी करताय?
आपण म्हटल्याप्रमाणे 108 फीटचं भव्य असं शिल्प असणार आहे. आई महाराजांना तलवार देतानाचं, छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानी भवानी तलवार देते, याचं शिल्प आपण या टेकडीवरती जे आहे ते उभं करण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि याचं एक वैशिष्ट्य असं असणार आहे की आई तुळजाभवानीचं मंदिर जे आहे त्याच्या महाद्वारातनं हे शिल्प अगदी समोर लाईन ऑफ साईटमध्ये सरळ दिसणार आहे. त्याचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. रस्त्यापासनं इथपर्यंत मोठा वॉकवे असेल आणि त्याला लागून जवळजवळ 22 एकरचं बगीचा करण्याचं नियोजित आहे. पायऱ्या असतील आणि दिव्यांगांनी इतरांसाठी म्हणून ई व्हेकलची पण सोय करण्याचं नियोजित आहे. टेकडीवरती जे बेस आहे, 3 मजली बेसमध्ये अतिशय अद्ययावत असं संग्रहालय असणार आहे आणि वरती मग मी म्हटल्याप्रमाणे साधारण 13 मजले उंच जेवढी इमारत असते तेवढं 108 फीटचं शिल्प असेल, भव्य असं शिल्प असेल. हे शिल्प साकारण्यासाठी आधी आपण कला संचालनालयाच्या माध्यमातून कॉम्पिटिशन घेतोय आणि त्यांच्या माध्यमातून 45 दिवसामध्ये साधारण 2.5 ते 3 फीटचं शिल्प वेगवेगळे जे आर्टिस्ट आहेत, शिल्पकार आहेत त्यांच्याकडनं येणं अपेक्षित आहे. ऑगस्टच्या साधारण पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत या शिल्पाच्या बाबतीमध्ये अंतिम निर्णय घेण्याचं आमचं नियोजित आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी तुम्ही जागा दाखवता याला काही पुजाऱ्यांकडून देखील विरोध झालेला होता. ही जागा प्रस्तावित आता कायम करण्यात आलेली, तशा तोडगा आपण कसा काढलाय नेमका?
नाही, याच्यामध्ये कुठला विरोध वगैरे काही नाही आहे. काही लोक त्यांच्या पद्धतीने काही म्हणत असतील, पण अधिकृतरित्या कोणाचा काही असं विरोध आहे असं मला वाटत नाही. काही जणांचं म्हणणं होतं की मंदिराच्या मागे काय, स्वाभाविक गोष्ट आहे की ह्याच्या इतकी योग्य जागा दुसरी कुठे उपलब्ध नाही आहे. तज्ज्ञांबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण ह्याचं नियोजन करतोय. प्रत्येक विषयामध्ये ज्या त्या विषयाचे जे एक्सपर्ट आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांची आपण आवर्जून मदत घेतोय. आता इथे सिस्मिक झोन आपल्याला माहिती आहे की भूकंप प्रवण हे क्षेत्र आहे, त्यामुळे त्याची देखील योग्य काळजी आपण घेतोय. पुतळ्याचा आतला जो काही फ्रेमवर्क आहे ते स्टेनलेस स्टीलचं असणार आहे आणि बाहेरनं ब्रॉन्झचं करण्याचं नियोजित आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचे बारकावे बघूनच आपण हे सर्व करतोय. आणि एक महत्त्वाचा भाग आपल्याला सांगायला हवा तो म्हणजे लोकसहभाग या प्रकल्पामध्ये घेण्याचं आम्ही ठरवलं आहे. त्याचं आता थोड्या दिवसामध्ये योग्य नियोजन होईल, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला हे शिल्प इथे जे काही घडतंय ते आपलं आहे हे वाटायला हवं, या अनुषंगाने देखील आपलं नियोजन राहील. सर्व
लोकसहभाग कशा पद्धतीचे असणार?
त्या बाबतीत अजून म्हणजे वेगवेगळ्या आयडियाजवरती चर्चा चालली आहे. जनतेकडनं देखील त्यांचं मत आम्ही जाणून घेतोय. चांगले आयडिया, चांगले विचार जे आहेत ते इतरांकडनं येऊ शकतील. आपण अपेक्षा ही आहे की सर्व शिवप्रेमी, आणि स्वाभाविकच आहे सगळेच जण शिवप्रेमी आहेतच, त्यांचा फुल ना फुलाची पाकळी असा सहभाग असावा. आर्थिकच असावा असं नाही, परंतु प्रत्येकाला वाटायला हवं की या प्रक्रियेमध्ये माझा सहभाग आहे आणि इथे उभी होणारी वास्तू जी आहे ती माझी आहे, ही प्रत्येकाला वाटावं, या अनुषंगाने आपण नियोजन करतोय.
आता या प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होणार आहे, नेमकं कसं असणार आहे?
आत्ताच्या आपल्या नियोजनाप्रमाणे ह्या वर्षाखेरपर्यंत कामाला सुरुवात होईल आणि साधारण 2 वर्ष हे काम पूर्ण करण्यासाठी लागतील.
नक्कीच आपण जर पाहिले तर अगदी याच ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्या शिवाजी महाराजांना तुळजाभवानी जे तलवार देते, भवानी तलवार देतानाचं जे शिल्प आहे ते या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. 2 वर्षामध्ये हा जो आहे तो प्रकल्प पूर्ण करण्याचं देखील मानस सरकारच्या वतीनं ठेवण्यात आल्याचं माहिती राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. बालाजी सुरवसे, Saam TV, Tuljapur, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.